बेडग येथे गोपीचंद पडळकर यांचा पुतळा दहन महाविकास आघाडी आक्रमक सार्वजनिक माफीची मागणी बेडग तालुका मिरज येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तीव्र निषेध नोंदवला कार्यकर्त्यांनी पडळकर यांचा प्रतिकात्मक पुतळा जळून संताप व्यक्त केला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बापूसाहेब बुरशे यांनी या प्रसंगी सांगितले की पडळकर यांची भाषा सुसंस्कृत महाराष्ट्राला अशोभनीय असून जनतेच्या भावना दुखावणारी आहे अशा प्रकारची विधाने राज्यातील सामाजिक सौहार्द बिघडवणारी असल्याने ती त्वरित मागे घेऊन सार्वजनिक माफी मागावी अशी मागणी यावेळी करण्यात आली कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते कार्यकर्त्यांनी गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली पुढील काळात अशा वक्तव्यांना तीव्र विनोद कर विरोध कर, करत राहू असा इशाराही यावेळी देण्यात आला या निषेधामुळे परिसरात काही वेळात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते जटचे आमदार गोपीचंद मी आजपासून त्याला गोपीचंद म्हणणार नाही गोप्या म्हणतो त्यांनी आमचे आदरणीय साहेब व आदरणीय लोकनेते राजारामबाबू पाटील यांच्या संदर्भात एकदम खालच्या पातळीवर वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा मी प्रथम नि निषेध करतो आणि आजपर्यंत आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये असल्या पद्धतीचं वक्तव्य कोणीही केलेलं नव्हतं याच्यापूर्वी आपले वसंतदादा पाटील असतील राजाराम आणि कोणी असल्या हित पातळीचं वक्तव्य कधीही केलेलं नव्हतं त्या गोप्यानं आमच्या सांगली जिल्ह्याचं त्याचप्रमाणे धनगर समाजाचं सुद्धा या वक्तव्य करून त्या खालच्या पातळीवर नाव घालवलेलं आहे या गोप्याला मी आमच्या या बेडकच्या वतीनं एक सूचना देतो आणि त्याला शेवटचा निर्णय सांगतो की यापुढून असल्या पद्धतीचं वक्तव्य केलं तर त्या वक्तव्यास अशाच पद्धतीचे उत्तर देणार नाही तुझं तुझं पोट आम्ही ठेचणार आहोत तोटच मी त्याला सूचना देतो आणि या पुढील काळात त्या पद्धतीने वागावं वा। असं त्याला इशारा मी सांगतो महाराज छत्रपती संभाजी महाराज राज्यमाता राजपाल जिजाऊसाहेब फुलेशाबाब आंबेडकर राजाजी शाहू महाराज कुल मिस्टर राजुदेव वळकर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये संत वाडमईने भरलेले आपल्या या सुसृत महाराष्ट्रामध्ये असं असोनीय व्यक्तिमत्व या जतच्या अर्ध्या हळकुंडावर झालेल्या आमदारानं ते आदरणीय साहेबांच्या बाबतीत आदरणीय लोकप्रत्ये स्वातंत्र्यसेनानी राजाराबा पटेल यांच्या बाबतीत जे एकेरी भाषेत आणि दलितचे असं वक्तव्य केलं या वक्तव्याचा प्रथम तर मी बेड्याच्या स्वाभिमानी जनतेच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि महाराष्ट्राच्या किंबहून भारताच्या इतिहासात असं कोणी आहे लोकप्रिय एकमेकाचं बदल राजकीय आरोप प्रत्यारोप झाले असतील पण असं असो व कौटुंबिक व असलं वक्तव्य नीच प्रवृत्व कोणीही केलं नाही या वक्तव्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर निषेध व्यक्त होत आहे महाराष्ट्राचे नेते आदरणी शरद पवार साहेब असतील महाराष्ट्र सन्मान्य मुख्य देवेंद्र फडणवीस साहेब असतील या सर्वच नेत्यांनी या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला आहे कोणीही विरोधक असेल मी फक्त जयंत साहेबांचे वक्तव्य केले याबद्दल होत नाही पण असं कोणते कोणत्याच लोकप्रतिनिधी असेल किंवा कोणत्या सामान्य व्यक्तीबद्दल देखील असं अशोभनीय व्यक्त वक्तव्य एका आमदारानं करावं हे त्यांच्या ज्यावेळेला त्यांनी आमदारपदा शपथ घेतात त्यावेळेला त्यांनी महाराष्ट्राची सार्वभौमता एकत्र ठेवून कोणतं कोणाविषयी अ ममत्व न हे लग्न हो असं एक शपथ व्यक्त केली असते मी सन्माननीय महामहिम राज्यपाल महोदयाने या आजच्या या आमच्या मोर्चाद्वारे विनंती व्यक्त करतो की या या असली आणि अशोभनीय मी वक्तव्य त्यांना या आमदाराचं हेनी आमदारपद काढून घ्यावं कारण महाराष्ट्राच्या राजकारणात महाराष्ट्र आपले ल भारताचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक संविधान दिले आपल्या देशाला या संविधानामध्ये शपथ आमदारपदा निवडून आल्यानंतर शपथ घेतलं जाते या शपथ घेताना पहिलाच त्यांना शपथवाधात ताकीद दिली जाते की कसं वक्तव्य जयंत्री बाप्पी असतील गोरगरीब जनतेवर करावं असं पहिलं त्यांना सांगितलं असतं पण त्यांनी याची पूर्ण सीमा ओलांडली आहे आतापर्यंत त्यांनी भरपूर साहेब असतील विशालराव असतील किंवा सर्वच महागाडीचे नेत्याचे हे वक्तव्य केलं राजकीय ते आम्ही सम समजून घेतो राजकारणात एक आरोप प्रत्येक होत असतात पण त्यांनी अशोभनीय असं वक्तव्य राजारामबापू पटेल साहेब असतील आमच्या आई साहेब असतील किंवा जयंत साहेबांच्या बाबतीत केलं हे पूर्णपणे निंदनीय या वक्तव्याचा मी सामान्य पेडगे सर्वसामान्य स्वाभिमानी जनतेच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि ह्या गोपीचंद पटेलकरच्या आमदार काढून घ्यावं असं मी महाराष्ट्रासनाला ह्याच्या विनंती करतो मी साहेबांना विनंती करतो की राजाराम बापू आणि जयंत पाटील कायला गोपीचंद पडकाला सात पिढ्या जन्म घ्यावा लागेल खेळाडा आहे ह्या व्यक्तीचं कर्तृत्व कळेल आणि ते कर्तृत्व सोडून तुम्ही त्यांच्या पद्धती शब्द बोलणार आहे जयंत पाटलांच्यावर बोललेल्या आणि राजीनामा बापूच्यावरती बोललेल्या ह्याच्यावरती वाक्यावरती वर फडणवीसांनी गोपीचंद बळकरांची आमदारी का आमदारकी काढून घ्यावी तर राजीनामा घाई एवढे मी त्यांना विनंती करू